Hello.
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 Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा हा, एक मिनिट थांबा दादा. पप्पा, एक मिनिट, आले मी. हॅलो.
हा, बोलत आहे, काय विषय?
हा, माझा व्हय अं, मला एक नाही माहेरी गोड बोलून माझ्या न- सासून वगैरे पाठवलेलं. माझी भावजय डिलिव्हरी झालेली.
हं.
मग गोड बोलून पाठवले आणि नंतर ज्यावेळेस मला राहायला आठ दिवस सांगितलेलं, म्हणजे माझा मासिक प्रॉब्लेम असल्यामुळे मी त्यांना नवऱ्याला सांगितलं होतं असा असा प्रॉब्लेम झालाय म्हणून.
बर.
मग त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी माझ्याशी भांडण काढलं आणि सासूबाई मला म्हणल्या, अशा ह्या सिच्युएशन मध्ये तू इकडे येऊ नको. मग ते झाल्यानंतर मग त्यांनी माझ्या चुलत्याला वगैरे ही सांगितलं आणि मिस्टरांनी सांगितलं, तू काही इकडे यायची गरज नाही.
हं.
मग त्याच्यावरून वाद झालेला. मग मी आता चार महिने, पाच मे ला मी इकडे आलेली. मग आता मी अजून पण इकडं माहेरीच आहे.
हं.
आणि मी त्यांना आता सारखा फोन जरी केला तर माझा फोन काय उचलत नाही ते त्यांनी. आणि माझ्यावरती महिला मंडळामध्ये केस टाकलेली आहे त्यांनी.
त्यांनी तुमच्यावर टाकले, तुम्ही उलट तुम्ही लेडीज असून तुम्ही त्यांच्यावर टाका, उलट त्यांनी तुमच्यावर टाकलेत का?
हा. हा, टाकले. म्हणजे माझं वडील कसं, त्यांना पण माहिती आहे, आम्ही दोघीच बहिणी बहिणी आहे. माझे वडील व्यसनी आहे ते.
अच्छा.
हा, माझे वडील व्यसनी असल्यामुळे त्यांनी सगळा माझ्या ह्याचा पूर्ण फॅमिलीचा म्हणजे आरसाटा हेरलाय त्यांनी पूर्ण.
बर.
आणि मग मी त्यांना फोन केला नवऱ्याला, घ्यायला वगैरे या. मग सासूबाई मला म्हणते त्या, तो काय दारुडा आहे का बेवडा आहे तुला घ्यायला यायला? मग मी म्हटलं, दारुडेन वगैरेच येतात का इकडं घ्यायला? तर मला म्हणल्या, तो येणार नाही, तुझं काय दिलेलं असेल ते सुई सकट सगळं येऊन घेऊन जा म्हणल्यात मला.
मुलं किती तुम्हाला ताई?
मुलं नाहीत दादा. माझं आता लग्न, आता उद्या माझ्या लग्नाला एक वर्ष होणार.
बर.
मला लग्नाच्या आठव्या लग्नाला माझ्या आठवा महिना लागल्यानंतर मला इकडे जे गोड बोलून त्यांनी घालवले ना, मला ते परत घ्यायलाच आले नाही ते. आणि मी स्वतः येत ये- येतो बोलायला लागल्या तर मला म्हणते ती, यायचं असलं तर सोडचिठ्ठी द्यायच्या हिशोबानंच यायचं, नाही तर तू इकडं यायचं नाही.
नाव काय ते तुमचं?
माझं प्रीती श्रीकांत भंडारे आणि माहेरचं प्रीती गौतम वाघमारे.
कीर्ती श्रीकांत भंडारे.
हा.
बर.
मग आता आता आहे ना, त्यांनी मला विट्याला म्हणजे ते महिला मंडळमध्ये विट्याला केस गेलेले. मग त्यांनी मग आम्हाला बुधवारी बोलवले विट्यामध्ये.
हं, हं,
मग मी माझ्या मावस भावाला मग असं सांगितलं ना, मग ती मध्यस्थांना पण सांगितलंय त्यांनी की आमच्या मुलाला स्थळ वगैरे यायला लागलेत. म्हणजे मी कलरला सावळी आहे आणि मिस्टर गोरे आहेत ते.
हं.
मग आमच्या मुलाला स्थळ यायला लागले ती ते काय त्याच्या योग्यतेची नाही आणि अं, आम्हाला स्थळ यायला लागले ती, त्यामुळे तुम्ही तिला सांगा आणि रीतसर येऊन येळावीमध्ये सोडचिठ्ठी दे म्हणून सांगितलंय त्यांनी मला.
बर.
आणि मला लग्न झाल्यानंतर तीन महिन्यात सासऱ्याने दोन लाख कर्ज मागितलं होतं. मी काय ते काढून दिलेलं नाही. त्याच्यानंतर पण एक लाख रुपये कर्जाची मागणी केलेली त्यांनी, ती पण दिली नाही मी काढून त्यांना. मी शिलाई काम करत होते माहेरी. मग माझ्या बहिणीची मशीन होती, मी ती वापरत होती. मग तिकडं मशीन का आणली नाहीस त्याच्यावरून पण सासऱ्याने त्रास दिला. आणि सासरे मला ह्या भाषेत बोलते की उन्हात उभी राहत जा, उन्हात उभी राहत जा, झाडाला पाणी घातलं तर फळ लागत नाही आणि त्याशिवाय तुला मुलबाळ होणार नाही म्हणून मला उन्हात उभं राहत जा म्हणते.
बर.
अशी घाणेरडी भाषा वापरत होतो मला त्याने. परत नंदेच्या वगैरे मुली आल्या तर मला म्हणणार ते पलीकडे म्हणजे चुलत नंदेच्या मुली वगैरे आल्या ना, त्या त्यांची वेणी वगैरे घातली तर ऑर्केस्ट्रात नाच, तमाशात नाच ह्या भाषेत बोलत होते मला ते.
बर.
कपडे चेंज करताना पण आत बाहेर भरपूर पाच सहा वेळा केले. मी सासूला हे सांगितले, सासू मला म्हणली मिस्टरासनी काय सांगू नकोस, म्हणून मी त्यांच्या फक्त कानावर एकदा घातलेलं. मग तर आता सांगितल्यानंतर मला म्हणायला लागल्या मध्ये चौकट घा घालायला येत नाही, तशा तीन चौकट्या होत्या त्या, मग ती चौकट पण बसवली नाही. आणि माझं सगळं दोन नंदा आहेत त्या मला, एक मुंबईला आणि एक हित आहे. मुंबईची नणंद मला बघायला नाही, हितली दोन नंदा आहेत ना त्या मला बघायला आल्या नव्हत्या. एक नणंद तेवढी साखरपुड्याला आलेली, मोठ्या मोठ्या नंदला मी काही पसंत नव्हती. मग लग्न झाल्यानंतर त्या लगेच गेल्या आणि आता एप्रिल महिन्यात जे आल्या ना इकडं त्या त्यांनी सांगितले किती लाख जायचं आहे तेवढं जाऊ दे, ती पोरगी माझ्या घरात नको आहे म्हणून सोडचिठ्ठीच घ्या म्हणून हे त्यांच्या भावाला सांगितले. त्यामुळे मला ते घ्यायला पण येत नाही, ती काहीच येत नाही, ती मला स्थळ यायला लागलेत म्हणायला लागलेत.
हॅलो.
हा बोला की दादा.
बोला की बोला.
हा, स्थळ यायला चालू झालेत म्हणलेत. आणि मला फसवून त्यांनी लग्न केले बघा. माझ्याशी लग्न करताना मला सांगितलं सर्व्हिसला वगैरे आहे म्हणून. लग्न झाल्यानंतर वीस बावीस दिवसातच नवऱ्यानं काम सोडलंय तिथलं. आणि राहतेलं फक्त घर तेवढंच आहे, बाकी रान वगैरे काही सुद्धा नाही, सगळं विकलेलं आहे. खोटं बोलून माझ्याशी लग्न केलंय त्यांनी.
नवऱ्याचं नाव काय म्हणतो?
श्रीकांत संपत भंडारे.
कांत संपत भंडारे.
हा.
कुठे कुठे दिले कुठे तुमचं माहेर?
अ, माझं माहेर नागाव निमणी, सांगली जिल्ह्यात नागाव निमणी माहेर आहे. आणि मला दिलं येळावीमध्ये, म्हणजे नागाव पासून पाच किलोमीटर अंतरावर दिले मला.
जिल्ह्यामध्ये.
हम्म, येळावीमध्ये.
आपल्या जिल्ह्यामध्येच ना?
हा, सांगली जिल्ह्यामध्येच येते.
हं.
हम्म. आणि ते मला काही नांदवायचं नाहीच म्हणते आणि माझ्यावर केस टाकल्या त्यांनी की ही मुलगी नांदायला येत नाही, दोन लाख रुपये मागायला लागल्या, आई वडील सोडणार नाही, असं ही भाषा त्यांनी वापरल्या माझ्यासाठी.
हं.
मग ते महिला मंडळमध्ये पण बोलवले मला, मग ते जायचं काय म्हणते मी ते.
तुम्ही गेलतो महिला मंडळ गेलतो का?
मला म्हणजे आ हा, महिला मंडळमध्ये त्यांनी मला आहे ना म्हणजे माझ्यावरती केस टाकल्या ना, मग मला बुधवारी बोलावणं झाले.
हं.
मग काय करायचं म्हणते मी महिला मंडळमध्ये हे जे हे.
हं. मी काय म्हणतोय, तुमचे आई वडील काय म्हणतात या गोष्टीबद्दल?
अ, माझे वडील काय कायम दारूच्या नशेतच असतात, कधी तर एखाद्या दिवशी बिना पिता असते ती.
नाही, भाऊ पण
मग आ
भाऊ पुण्याला.
भाऊ मावस भाऊ आहे मला, सक्का भाऊ नाही. म्हणजे मी आणि माझी मोठी बहीण आम्ही दोघीच बहिणी बहिणी.
असं आहे ना.
हा, आणि मग मला मग चुलत भाऊ वगैरे सोडायला घ्यायला वगैरे आले ना, मग सासून आणि नंदेनं उठवलं की कुठल्या मुलाला घेतले आणि पळून गेल्या म्हणून, पळून माहेरी गेल्या म्हणून.
हां.
कोण पण येते, कोणाच्या पण गाडीवर बसून पळून जाते. मला मावस सख्खे चुलत आणि मावस चुलते पाच सहा जण आहेत ती. मग त्यांना प्रत्येकाची मुलं आहेत ती.
मी
मग ते कोण वेळ मिळेल तसं मला घ्यायला सोडायला येते ती. मग तर ही अशी बोलते, नवऱ्याला पण पाठवत नाही ती इकडं. म्हणते ती तुझी आई वस बुडवी आहे, नाही घालवत. म्हणजे चुलत सासूला पण तशाच बोलतात आता.
मिस्टर काय म्हणतो तुमचा?
अं, मिस्टरांनी काय नाही, त्यांचे आई वडील बोलते ते तेच त्यांना खरं वाटते. माझं त्यांनी एकदा पण असं म्हणजे विश्वासात घेऊन मला एकदा पण बोललं नाहीत. मी त्यांना सांगायला लागली ना तर ते मला म्हणते तुला माझ्या आई वडिलांची चुकी दिसते सगळी. त्यांनी मला परस्पर घेऊन आहे ना बाहेर, म्हणजे जे मध्यस्थी होते की नाही त्यांच्या घरी नेऊन मला मिटवायचा प्रयत्न केलता. मग मी त्यांची चुकी काही सुद्धा सांगितली नाही. मला मिस्टर म्हणलं की तुला नांदायचं आहे ना माझ्याजवळ, कशाला एवढं हे करायलास, घरातल्या गोष्टी बाहेर मांडू नकोस म्हणताना त्यावेळेस मी मिटवून गेली त्यांच्या इकडं. नंतर दोन तीन वेळा पण अं, माझ्या आईशी बोलताना सासरे म्हणले सारखं सारखं माझ्या सुनेला काय फोन करतायसा, माझ्या सुनेशी बोलायचं नाही तुम्ही म्हणलं जास्त. मला फोनवर बोलायला पण जास्त असं चोरी होती, मम्मीशी बोलायला नाही देत नव्हते.
बर.
मग ते पण बोलताना मग नवरा म्हणायला लागले तुला कशाला फोन पाहिजे, त्यांचा उद्देश मी कुठल्या मुलाशी वगैरे बोलते त्याच्यासाठी पण माझ्या चुलत्यांना बोलवलेलं. आणि सासरा अशी भांडणं काढायचे की पूर्ण माझा बीपी लो व्हायचा.
ताई माझं काय ऐकून घ्या.
हा.
आपलं कलियुग खूप बेकार आहे.
होय.
कलियुग असा आहे, तुमचं नाव संशय खाणं हे बरोबर आहे, चांगलं
हा.
नाही, चुकीचं आणि योग्य आहे.
हा.
कारण का आजचा कलियुगच तसा आहे ना.
होय.
तुम्ही प्रामाणिक आहे, मी तुम्हाला मान्य करतो.
हा.
पण तुम्ही तिथे प्रामाणिक दाखवायचं ना त्यांच्यासमोर की बाबा हा माझा भाऊ आहे, हा करून दाखवायचं.
नाही नाही, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की माझे भाऊ वगैरे हे आहे तिथे.
मग
म्हणजे स- म्हणजे प्रत्येक वेळेस अ
वगैरे का लावतात मग?
त्यांनी आहे की नाही दादा कशी करतात माहितीये का, मग नवऱ्याला इकडं, नवऱ्याने मला एकदा दोनदा घेऊन आलेली इकडं मिस्टर. मग सासूबाई काय म्हणते त्या, तुमच्या लग्नाला खर्च भरपूर झालाय, पैसे दे काढून. मग एक लाख रुपये दोन लाख रुपये असं सारखं प्रत्येक वेळेस काढून मागतात. मग मी दिलं नाही ना, मग मी माहेरी वगैरे मला त्यांनी जा म्हणल्याशिवाय मी येत नाही. आले की दुसऱ्या दिवशी वगैरे जातोय. आजारी पडलं तरी इकडं मला मम्मीकडे घालवतात त्यांनी दवाखान्यात दाखवायला.
बर ठीक आहे. सांगा तुमच्या मिस्टरचा नंबर, बघतो मी त्यांना विचारतो. नांदवतात नांदवतात का नाही विचारतो मी त्यांना. पुढचा मार्ग मी ते सांगतो तुम्हाला. सांगा.
हा, नव्याण्णव बावीस
नव्याण्णव बावीस
एकवीस त्र्याऐंशी एकसष्ट.
एकवीस त्र्याऐंशी.
एकसष्ट.
नाव काय म्हणलो?
श्रीकांत संपत भंडारे. त्या दादा माझ्यावरती म्हणजे काय ते ऑब्जेक्शन वगैरे घेणार नाहीत ना?
श्रीकांत भंडारे. श्रीकांत भंडारे. नाही ताई, मी एक सामाजिक त्यांना विचारतो गोडीत, त्यांना काय मा- काय भांडणार नाही काय नाही.
हम्म.
हा.
माझं त्यांनी दादा सातव्या महिन्यात माझं लग्न झाल्यानंतर मला इथं सोडले, नेना झाले ते अजिबात.
रडू नका ताई.
सासून गॅस लिकेज केलता घरात.
रडू नका, बघतो मी त्यांना विचारतो. श्रीकांत भंडारे. आणि तुमचं नाव ताई?
प्रीती.
प्रीती भंडारी.
हा, प्रीती श्रीकांत भंडारे.
प्रीती श्रीकांत भंडारी, बघतो थांबा.
हम्म.
Hello.
Hello hello.
Shrikant Bhandari बोलतोय का?
हा.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा.
Tiger group.
बर, बोला की.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे.
हा.
प्रीती भंडारी.
हा हा हा.
काय विषय, कोण आहे तुमची ते?
हा.
बायको आहे तुमची का?
हो हो.
अच्छा, काय विषय होता ते?
काय झालं?
विषय काय म्हणलो ना नांदवण्याचा?
नांदवायचा ही दोन तीन वेळा गेली की येत नाही.
बर.
हा, आणि दोन तीन वेळा आम्ही बैठकीला बसलेलो आहे.
बर.
किरकोळ गोष्टीवरून काय आम्ही जर बोललो नसलं, काय झालं नसलं तरी पण वेडवाकडं बोलायचं, आरू तुरू नवऱ्याला करायचं.
बर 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 हा.
हा, सासून सासऱ्यानं काय जर थोडकं सांगितलं असेल तर ती जाऊन कुणाला पण काय तर सांगत बसायचं.
बर.
आत्ताची गोष्ट सांगतो, या अगोदर तीन चार वेळा आम्ही बसलेलो या गोष्टीवरून.
हं, हं,
बैठक मध्यस्थी होती ती, काय काय होती तिथे आम्ही बसलेलो होतो.
हं,
मग आत्ताही मे महिन्यात यात्रा झाल्यानंतर ती गेली. मग मग म्हणलं जातेस तर म्हणलं बहीण वगैरे आली, पाहुणं आले, ती चार दिवसासाठी जा.
हं,
हा.
हं. बोला बोला, ऐकतोय.
हा, चार दिवसासाठी जा म्हणली, नाही मी चार दिवसासाठी जाणार नाही, आठ दिवस मला लागणार, माझी काय माणसं तोडू काय ही तोडू काय. त्याला म्हणलं माणसं तोडाय तुला म्हणलं नाही म्हणलं, तुला मी चार दिवसासाठी जा बोललो, नाही नाही माझी माणसं तोडू काय ही तोडू काय. बरं म्हणलं ठीक आहे, तू आ- चार दिवस आणि आठ दिवस घेतलंस, आठ दिवस आठ दिवस मी काय येणार नाही, बरं ठीक आहे.
हं,
आठ दिवसानंतर तर मी शुक्रवार गुरुवार फोनवर बोललोय, बायनो आठ दिवस येणार आहे, रविवारी होते ते तू ये, आलं पाहिजे होतं की नव्हतं?
हं, हं.
तर काय आलं नाही काय नाही. मला सोमवारी सकाळी फोन काय केलाय तिनं, मी अजून दोन तीन दिवस काय येत नाही, माझं हे झालंय, माझं ते प्रॉब्लेम आहे हा. आणि मी काय अजून दोन तीन दिवस येत नाही. मग म्हणलं तुला जर राहायचं होतं तर मला अगोदर तू सांगायचं होतं. आता हे म्हणलं मुद्दाम सांगायला प्रत्येक टायमाला म्हणलं ही चौ तिसरी चौथी वेळ म्हणलं तू गेलीस की म्हणलं किती वर्ष झाले म्हणलं लग्नाला, वरीस पण अजून झालं नाही तोवर म्हणलं तू असं करायला लागली.
थांब थांब.
हॅलो. हॅलो.
बोला बोला, ऐकतोय दादा. एवढ्या अमृत समोर गाणं जालेंद्र भाऊ जोमत करा तुझ्या कोणते.
टायगर ग्रुप काय नाव म्हणला तुमचं?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
कुठून बोलताय तुम्ही?
मी तुळजापूर बोलतो दादा, पूर्ण महाराष्ट्रभर भारतभर काम करतोय सामाजिक पोलीस डिपार्टमेंटचं पण.
बर, मग दुसरी गोष्ट.
माझा हेतू काय तुमचं तुम्हाला कुठं धमकी देण्याचा काय हे करणार फोन नाही गेलो. माझं काम असतो सोशल वर्क.
नाही. बर ठीक आहे, ऐका की मग गोष्ट मग याच होतं, मग तिनं आली नाही तर मग मी काय म्हणलं, मला तुला काय वाद घालायचा नाही.
बोला बोला बोला.
मध्यस्थीला जी होती ती ज्या टायमाला मिटवायला काय. हॅलो. आवाज येत नाही. हॅलो.
बोला, बोला, ऐकतोय दादा, बोला.
हा मग म्हणलं तुला म्हणलं तुझ्या संग मला काय वाद घालायचं नाही. ज्या टायमाला दोन तीन वेळा चुलता होता विकून आणा म्हणलं, त्यांच्याजवळ जाऊन फोन दे म्हणलं मला, त्यांच्याजवळ सांगू दे म्हणलं असं असं झालंय म्हणलं. प्रत्येक टायमाला म्हणलं तुझं हे काय आहे म्हणलं, नाटकी बिनकामाची म्हणलं. हा तर मग काय प्रत्येक ना टायमाला विकून आणायला जाऊन सांगताय नांदायला ते व्याच आहे का मी नांदायला आहे, असली भाषा येते, आरुतुरूची भाषा येते.
बर.
बरं ठीक आहे. तिच्या आई आई पण आईनं तर चांगलं सांगून पाठवायचं. आई पण म्हणते तिला मोलकरणीगत ठेवलंय सा, तिला जाच आहे.
हम्म,
मग कसला जाच आहे, काय कश काय आहे ती बघू दे ना म्हणलं. मी बसलोय म्हणलं तिघा चौघा संग मध्यस्थी जी होती ती इथं त्यांच्या संग तीन वेळा दोन वेळा बसलेलो आहे, मिटवलेला आहे.
हम्म,
मग कसला जाच आहे मला पण कळू दे ना.
हम्म. बर.
माझ्या आई वडिलांनी कसला जाच केलाय तिला, काय केलाय बघू दे. हम्म गेली मग. आणि आत्ता सांगतो दुसरी गोष्ट, मग आत्ता दोन अडीच महिना अजिबात फोन नाही का काय नाही ना, आता फोन करायला लागल्या.
बर.
हा तिला अडीच महिना दोन महिना अगोदर तीन ते चार महिने होईल उद्याच्या सहा तारखेला. तवा तिला नवऱ्याची इकडची याची काळजी झाली नाही. ही कायम दोन महिने कायमची बॉम्ब आहे ही. हा माणसं घालायची, यांना सांगायचं त्यांना घालायचं, मिटवायचं, धमकी द्यायची, असलच धंदा आहे.
फॅमिली
हम्म होते की आता तीन तीन महिने झालं अजिबात नवऱ्याची एवढी जर वड असती, इकडचं नांदाई याची वड असती तर फोन एखादा तर करायचा.
फॅमिली मॅटर मध्ये होत असतात तर.
आता फोन करून घालतात बरं ठीक आहे.
बरोबर बरोबर.
जी माणसं कधी ह्याच्यात नाही ती मी बाबानो मी अं, काय ती मध्यस्थीला नाही किंवा काय नाही. मामा पण आला तिचा, मामा आला ते आला सहज आला बसला तिचा तिचा मामा आला हो.
पुढे. बरं.
मग आला ते आला ते उलट काय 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 बोलायला लागले. कोण आहे काय दुसरं?
काय म्हणता?
दुसरं कोण आहे काय जवळ?
नाही नाही नाही, मी आता जस्ट ऑफिसमधून घरी आलो जेवण्यासाठी.
बर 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 ठीक आहे.
घरातला आवाज येतोय.
कुठं ऑफिस आहे हो?
माझं तुळजापूरला ऑफिस आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पण ऑफिस आहे. सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आहे टायगर ग्रुपचे अध्यक्ष पिंटू भाऊ माने. आणि सोशल मीडियावर काम करत असतो पूर्ण भारतभर.
नंबर हा
म्हणून माझ्याकडे हे युट्यूब फेसबुकवरून नंबर बघून मदत मागण्यासाठी कॉल करतात.
नंबर कोण नंबर कोणी दिला सर तुम्हाला?
काय म्हणतो?
नंबर कोणी दिला माझा?
त्यांचा तुम तुम- तुमचा नंबर का?
हम्म हम्म हम्म.
आता आवाज वेगळा येतोय. मग कोण बोलत होता? श्रीकांत बोलत होता कोण?
श्रीकांत श्रीकांतच बोलत होतोय मी, श्रीकांतच बोलतोय.
आता मग आता आवाज कसं चेंज चेंज झाला?
नाही नाही, ते तुमचाच मला ब्रेक व्हायला लागला आवाज तो आपलं.
नाही नाही नाही, नंबर मला त्यांच्या फॅमिलीमधूनच भेटला.
तुम्हाला बर.
हा. आणि दुसरी गोष्ट, फॅमिलीमध्ये होत असतात छोट्या मोठ्या गोष्टीवरून मिटून घ्यायचं ना दादा.
नाही नाही, पण ती मिटवायसारखी गोष्ट नाही. पोरगी एकदम ती खोटी बोलत्या आणि नको ते आरोप करत्या. तुम्हाला आता बाई मला काही सांगण्यासारख्या अशा गोष्टी नाहीत की तुम्हाला सगळ्या मी शेअर करून सांगू.
अच्छा अच्छा.
हे मी फक्त किरकोळ सांगितलं, या अजून भरपूर गोष्टी आहेत त्या.
हां हां. हं.
त्याच्यामुळं का नाही ते न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत त्या.
हं. बर बर बर.
हम्म मग आता हिला दोन तीन
मग काय तर कसं तुम्हाला म्हणजे काय करायचंय का, डायरेक्ट नांदवायचंय का तोडायचं दादा?
काय ते काय ते तिचं ते काय ठरवल ते ठरवल ते.
म्हणजे तुम्हाला विचारतो दादा मी.
नाही त्यांचं ते काय तिचं ती काय ठरवल ते ठरवल. आणि तिला दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्या पोरीला नांदायचंच नाही. पण कसं आहे वरून काय कसं आहे माहिती आहे का, की मला वरून आणि सांगायचं मी नांदणारच आहे की, मग नांदायचं जर आहे तर तू असल्या घाणेरड्या गोष्टी नको त्या गोष्टी सांगत जाते.
नांदी नांदी.
ज्या पोरीला नांदायचं आहे ती पोरगी कशीही पण राहू शकते.
बरोबर.
असं दोन दोन तीन तीन महिने बिगर फोनचं बिगर ह्याचं राहू शकत नाही. तिला आता चांगलं राहून मस्त आता तीन चार महिने झाले तर आता तिला याच सुचायला लागले. बरं ठीक आहे, पण ही गोष्ट तीन वेळा झालेली आहे एकदा सोडून.
हं.
ही आत्ताची पहिलीच गोष्ट नाही बाबा. ठीक आहे बाबा, मग बोलवून आपलं बैठकीला समजून सांगून विषय आपला हाय आपण सोडून देऊन. मी तीन वेळा झालेल्या या गोष्टी, मग सारखं सारखं तेच करत बसू काय मी?
बरोबर.
मग
हं, हं. मी काय म्हणतोय त्यांना.
हम्म आता मध्ये पण मध्ये पण तिनं ते कुठं तंटामुक्तीत काय काय केलं. बरं ठीक आहे, तुझा मामा आलाय तर स- गावात सांगायची काय गरज आहे का? तो मामाला विचारला का अहो, सहज आलतो. मग तुम्ही सहज जर आलायसा तर मग ती गावातली कोण अं, मित्र आहेत, कोण मराठीचे होते, कोण काय पाटलाचे होते, त्यांना सांग, त्यांच्या कानावर घालायचं काय? आता ते लोक आहेत कधी मिटवायला आहे का काय, याद्याला आहेत का, लग्नाला आहे का काय आहे? बरं की तुम्ही सांगितलं ते सांगितलं, जाच करते ती काय जाच आहे, काय कसला जाच आहे तिला विचारू दे ना.
हं, हं.
जाच कशाला म्हणते ती तर कळू दे ना. बायपाचं ऑपरेशन बायपासचं झालंय, बापान फक्त तेल कमी किंवा मीठ कमी टाकलं म्हणून ही असल्या जी गोष्टी तू सांगत जाते म्हणजे तेलाचं हे असलं सांगायचं नाही, ह्याला जाच म्हणतात काय?
नाही नाही, छोटी मोठी गोष्टी होत असतात.
मग तिला जाच कशाचा आहे ना ती तिला मला चांगला विचारायचा आहे. तिचा पद्धतशीर तिला घरात बसून चार माणसं घालून का नाही ती अं, मिटवले दोन तीन वेळा ते आपलं झालंय, पण तिला चांगलं जरा वड नेटाचं लागलं का नाही मग कळतंय तिला जाच कसा असतो या, ती कळू दे जरा तिला.
बर बर बर.
जात कशाला म्हणते ती जरा कळू दे.
चालते मग अ, मी काय म्हणतोय, एकदा बघ आणखी एकदा संधी देऊन त्यांना.
हम्म. नाही, संधी झालेली आहे. मग मग ही चार महिने एवढ्यापर्यंत मी बसलो नसतो. संधी एकदा सोडून तीन वेळा संधी झालेली आहे.
मग आता तर ते, अ, टोकाचा टोकाचा निर्णय काय दादा?
आलं का लक्षात? टोकाचा निर्णय काय त्यांच्याकडनं येईल ती येईल ती.
त्यांनी नांदवायचं म्हणते ती मुलगी.
नांदवायचं ती पोरी नांदायची नाहीच आहे ती. ती नुसतं नुसतं धरलंय नांदवायचं आहे एवढंच.
बर बर.
तिच्या आईचं वडिलाचं तसंच काम आहे म्हणून नांदवणारच आहे पोरगी. पण पोरगीच्या खरं मनात नाही.
हां.
ती पोरगी बारीक चिरीक गोष्टीवरून काय नको ती विषय वाढवत्या, असलं आम्हाला ती खोटं एक नंबरची ती पोरगी बोलते.
बघा तुम्ही आणखी एकदा संधी द्या त्यांना, मी पाठवून देतो त्यांच्या आई वडिलाला, त्यांच्या पंच पंच घेऊन पाठवून देतो.
नको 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 नाही मग म्हणजे मग एवढ्यापर्यंत तुम्ही फोन केला तोपर्यंत तुमच्या फोन तुमच्या म्हणजे फोनची याची पण गरज नसते जर आम्हाला जरी करा, कारण झालेल्या ह्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या जवळ.
नाही, माझं काम आहे रोजचे असे लोक कस्टमर भरपूर माझ्याकडे माझ्याकडे भरपूर असे भरपूर मॅटर येतात, त्यासाठी मी सांगतोय.
नाही होय, नाही होय. नाही नाही ठीक आहे, असू दे, पण नाही मला काय बैठक वगैरे काय बसायची नाही, काय मला त्यांचं कॉन्टॅक्ट करायचं नाही. त्यांना जे काय पद्धतीने करायचं करू दे, मी ठामच आहे.
चालेल, ठीक आहे दादा मग.
ओके.
हॅलो.
हॅलो. हा दादा, मी प्रीती श्रीकांत भंडारे, मी कॉल केलेला मगाशी ते.
त्याने म्हणतात ह्यांनी ना नांदत नाही, ह्यांनी सगळं नांदत नाही.
हा. हा. मी ना आव
सगळं सगळं ब्लेम तुमच्यावर लावले.
मला त्यांनी घ्यायला येतच नाही ते. मला त्यांनी माझ्या
दोन दोन दिवस तीन दिवस नांदते, निघून जाते.
हा. नाही नाही, मी त्यांनी ज्यावेळेस माझं मिस्टर गेलं ना मुंबईला, नंदेनं खोटं नाटक करून ऑपरेशन झाले म्हणून बोलवून नेलं. मग मला सासरे आणि दीर हे दोघच होते घरात. मग न- नवऱ्यानं काय केलं, मला इकडे जायला सांगितलं, दोन दिवस राहा राहून येतो म्हणून. दोन दिवस म्हणून गेलेच.
मी म्हणलो बघा आणखी एकदा संधी देत बघा म्हणलं, तुमच्या फॅमिलीला पाठ एकदा संधी द्या म्हणलो, आणखी एकदा पाठवून देतो त्यांच्या पूर्ण फॅमिलीला बघा म्हणलो.
आ
नाही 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 असं म्हणलं.
हम्म हम्म.
हम्म.
त्यांनी मला सोडचिठ्ठी, त्यांनी स्थळ बघायला चालू केलेत. मला गोड बोलून आणि त्या बायकांना, लेडीजांना सांगितलंय माझ्या मनाविरुद्ध केल्या आणि तिला मी नांदवून घेत नाही.
मग तुम्ही सरळ सरळ काय करा, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट करा.
असं पोलीस स्टेशनमध्ये करू.
कंप्लीट करा नांदवत नांदवणार म्हणून.
हा, आणि सात आठ दादा तुम्हाला सांगायचं, लग्न ठरल्यानंतर एक महिना त्यांना सांगितलेलं, मला पण सांगितलेलं आणि त्यांना पण सांगितलेलं. एक महिना मला त्यांनी दुसऱ्यांकडनं नंबर घेऊन मला एक सारखं लग्नाच्या अगोदर एक महिना फोन करत होते.
हम्म.
आणि लग्न झाल्यानंतर पण अ, जानेवारीपर्यंत व्यवस्थित होतं त्यांचं.
हम्म.
जानेवारीमध्ये अ, स- म नंदेनं ऑपरेशन झाले म्हणून बोलवून घेतलं. मग मी म्हणलं मी पण येते त्यांच्याबरोबर, तर मला येऊ दिलं नाही त्यांनी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला म्हणल्या तू थांब तिथं, दोन दिवसात पाठवेल त्याला. दोन दिवस म्हणत बावीस दिवस घालवले त्यांनी. आणि सासरे पण कपडे वगैरे चेंज करायला लागले की आत बाहेर करते ती सारखं. मी तोंडा
पूर्ण सविस्तर पूर्ण विचारलो त्यांना मी तुझं त्या म्हणलो झाली चूक, त्यांना एकदा संधी द्या.
हं,
नाही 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 म्हणे.
हं.
हम्म.
नाही म्हणते सगळं त्यांची चुकी आहे, तरी पण ते कबूल करत नाहीत आणि प्रत्येक वेळेस मध्यस्थांनी बोलवलंय त्यांनीच.
हम्म.
माझी काही चुकी जरी नसली तर त्या मध्यस्थांनी हे घेतलंय सारखं प्रत्येक वेळेस.
तुम्ही काय करताय, सरळ पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट करा.
हं,
मला कुठं पोलीस स्टेशनमध्ये काय मदत लागल्यास सांगा, बोलतो पोलीस स्टेशनमध्ये. हम्म?
हं, चालतंय, ठीक आहे. हां, चालतंय.